नमस्कार मित्रांनो, मी आपला सर्वांचा लाडका दिनेश भाऊ इलतेपोळ, Social Worker या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नवीन प्रभाग, नवीन प्रतिक्रिया आणि लोकांच्या नवीन अडचणी जाणून घेण्यासाठी मी आज प्रभाग क्रमांक 11 मध्ये आलोय आणि आज पाहू शकता आपण ह्या प्रभागातील व ह्या परिसरातील अवस्था काय आहे आणि ह्या परिसरामध्ये रस्ते झालेले नाही आहेत. व तसेच पाहू शकता इकडे नाली, जे ड्रेनेजचं लाईन आहे ते किती निकृष्ट दर्जेचं काम झालेलं आहे. काम झालेलं आहे या म्हणण्यापेक्षा ह्या ठिकाणी कामच झालेलं नाही असं सुद्धा म्हणायला काही वावगं ठरणार नाही. आपण पाहू शकतो, जरा पुढे या इकडे, इथे नाली आणि पिण्याचे पाणी. मुळात ह्या परिसरातील लोक पाणीच पितात, कुठल्या दर्जेचं पाणी पितात ह्या ठिकाणी आपल्याला पाहिल्यावर समजूनच जाईल. आपण ह्या प्रभागामधील लोकांच्या ज्या अडचणी आहेत हे पाहिल्यावरच आपल्याला समजून जाईल की काय काय अडचणी असतील. तरी आपण ह्या प्रभागामध्ये जे आपल्या सोबत जे मंडळी आहेत त्यांच्याशी चर्चा करूयात की त्यांच्या अडचणी काय आहेत, त्यांच्या तोंडून जाणून घेऊयात. चला तर मग या ठिकाणी आपले जे बंधू आहेत त्यांच्याशी चर्चा करूयात आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत जाणून घेऊयात. बात करते मैं. दादा, आपलं नाव काय?
सय्यद लायक.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आज आपण पाहू शकता, आज आम्ही या ठिकाणी आलोय तर जे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 जे लागू झाले 2 डिसेंबर 2025 रोजी आपल्याकडे इलेक्शन होणार आहे. त्या अनुषंगाने आपल्या परिसरातील जे विकास आहे व आपल्या अडचणी काय काय आहेत हे जरा मांडावं.
आमच्या अडचणी तर सगळेजण बघलेत का, आता आम्हाला बी विश्वास नाही कोणतं नगरसेवक करणार, कोणतं नगर अध्यक्ष करणार. आम्हाला तर कोणावर काय भरोसाच नाही, करते करणं आम्हाला काही गॅरंटीच नाही. आता तर सगळे येऊ लागलेत, धर्माबादचे सगळे नगरसेवक येऊ लागलेत, नगर अध्यक्ष येऊ लागलेत, येऊन बघालेत. आज 20 वर्षापासून आहे की नाही ते सगळे येऊन बघून चाललेत, वादे करायलेत, कसं देवा शपथ म्हणाले, आता सगळे म्हणाले, आता कोणी काम करायला तयार नाही. इलेक्शन आले की सगळं जवळ येऊ लागलेत पळत, काम कोण करावं? आता आमचं हेच म्हणणं आहे, आता काम करावं कोण, आम्ही वोट टाकाव कोणाला, कसं निवडून आणावं कोणाला, नगर अध्यक्षाला, उमेदवाराला, कसं कोणाला, कोणाच्यावर विश्वास नाही आम्हाला. आता आम्ही देत्या मत, आमचं मत आहे, आता आम्ही कोणाला देत्या काय नाही आम्हालाच माहित. आता कोण करते बघू.
दादांनी सांगितलेलं आहे की मत गुपितच आहे, कोणाला देणार हे तरी काय मी दादांनी डिक्लेअर करणार नाहीत, परंतु त्यांचं म्हणणं आहे की ह्या परिसरातील जे अडचणी आहेत ते दूर झाल्या जे करणार, ह्या ज्या परिसरातील जे प्रगती आहे तुम्ही पाहू शकता, ह्या सर्व संकटातून जे कोणी काढणार ते आमचे नगरसेवक होणार, असं दादांची प्रतिक्रिया आहे. व तसेच या परिसरातील पाहून व शैक्षणिक दृष्ट्या असो, स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून असो, आपण पाहू शकता या ठिकाणी आपण नाली पाहिलेलीच आहे. या ठिकाणी इकडं पाहू शकता आपण रस्ते नाहीयेत. त्याच अनुषंगाने ह्या इथल्या परिसरातील जी लोक आहेत काय काय अडचणीला सामोरे जात आहेत हे आपल्याला ही परिस्थिती पाहिल्यावरच समजून येईल.
ना रोड का काम है, ना नाली का काम है, ना आंगनवाड़ी का काम है, कुछ भी तो नालिया का भी काम नहीं हुआ अभी तक. 25 साल होने आ रहे, एक काम भी नहीं हुआ. जो बोर वगैरह है वो हमारे खुद के पैसों से हमारे गली के मोहल्ले के लोग 100-100 रुपए, 50-50 रुपए जोड़ लेके काम करते. मोटर खराब हो गए, दुरुस्त करने का रहा तो घर घर के 10-10 रुपए जमा करके काम करते. अब हमारे गली में विकास होना बोल तो होना कैसा, कौन करना, किसको पूछना? हमारे घर टैक्स लेते, नल टैक्स लेते, नालियां नहीं निकालते, रोड़ा को झाड़ू मारने कोई नहीं आते, नालियां हम निकाले तो कचरा उठाने वाले नहीं आते, नाली में का कचरा कौन उठाना? हमारे बच्चे कैसा रहना, बीमार हो जा रहे, नाली गंदगी पूरी फैल जा रही. अभी मौलाना नगर में अभी घूम के देखेंगे ना, धर्माबाद में इससे थर्ड क्लास एरिया कहीं नहीं दिखेगा, पूरा लच्चर एरिया है हमारा विकास की हद तक. और हमको किसी के ऊपर उम्मीद नहीं है कि हमारा विकास होगा बोल के, अभी नहीं, आने वाले और 10 साल में भी उम्मीद नहीं है हमको. देखते हैं अभी कौन करता क्या नहीं.
तो अपनी जो ये जो एरिया है वार्ड क्रमांक 11, तो अभी जो चुनाव आ रहे हैं ना, तो वो जो चुन के आने वाला जो उम्मीदवार है उनकी ओर से आपकी अपेक्षा क्या है?
अपेक्षा हमारी ऐसी है, 20 साल से ये मौलाली नगर बस्ती बस के है, मैं खुद उम्मीदवार हूँ. अगर समझो हम अगर जीत के आते होंगे, रोड, नाली, पानी, ये सब सारे चीज़ों की हम सुविधा करके देंगे. और अभी तक के हर किसी को चुन के दिए इस वार्ड से, लेकिन कोई आज तक भी मतलब काम करने के लिए सामने नहीं आया. जिस टाइम वोट लेना है उस टाइम है कि नहीं सब लोग आए कि मेरे को वोट दो, तेरे को वोट दो, हम ऐसा करते वैसा करते, लेकिन कोई भी आज तक कुछ काम विकास का मौलाली नगर के अंदर कुछ दिखाई नहीं दे रहा. आप खुद चल के देख सकते हैं कि मौलाली नगर के विकास की एक भी मतलब ऐसा चीज़ नहीं है कि तुम बता सकते हैं कि ये हम करें बोल. कोई भी उम्मीदवार आज तक जितने चुन के गए यहाँ से, उनकी बात बता रहा हूँ मैं, ऐसा है.
अच्छा, तर दादानी सांगितलं आजपर्यंत बऱ्याच लोकांना आम्ही निवडून दिलंय, परंतु त्यांनी एकही काम असं त्यांनी केलेलं नाही की हे आम्ही केलंय म्हणून दाखवण्यासारखं. तर अशा पद्धतीचं जे इथे जे विकास झालेला आहे तर त्यांच्या प्रतिक्रिया या प्रकारच्या प्रतिक्रिया दादांनी मांडलेल्या आहे. आता इथे बरेच लोकांची उपस्थिती आहे. परत शैक्षणिक दृष्ट्या स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून काय काय बदल हवे आहेत हे आपण दादांना विचारूयात. तर दादा, आपला जो वार्ड क्रमांक 11 आहे वार्ड क्रमांक 11 जो आहे, तर त्यामध्ये कुठले कुठले बदल पुढच्या येत्या 5 वर्षामध्ये आपल्याला पाहायला आवडेल किंवा जो येणारा उमेदवार, निवडून येणारा उमेदवार आहे, तो त्याच्यातून काय काय बदल करायला पाहिजे, हे दोन शब्दामध्ये सांगा तुम्ही.
यहाँ पे क्या है सो औरतों के लिए समझो प्रेग्नेंट हुए तो आंगनवाड़ी नहीं है, कुछ ऐसा कुछ मिलता नहीं. फिर बच्चे, छोटे छोटे बच्चे क्या सो खेलते तो यहाँ नाली में मच्छर होते, मलेरिया हो जाता बच्चों को, डेंगू होता, कोई ऐसा नहीं करता कोई भी. हमारे ये है कि आंगनवाड़ी लाना, रोड नाली लाना, अभी जो उम्मीदवार चुन के आया ये करके देना हमारे को.
दादांच्या प्रतिक्रिया आहेत की इथे जे लहान लहान बालगोपाळ आहेत त्यांच्यासाठी अंगणवाडी नाही आणि हे जे रस्ता आहे, रस्त्यालगतच जो नाली आहे, त्या नालीमध्ये हे जे पूर्ण उघड्यावरती नाली आहे, या उघड्यावरच्या नालीवरती मच्छर बसतात, वेगवेगळे विविध आजार या बाळगोपाळांना होते, इथल्या जनतेला होते. त्यासाठी त्यांचं म्हणणं आहे की जो निवडून येणारा जो उमेदवार आहे त्यांनी हे जे नाली आहे, लहान बालगोपाळांना अंगणवाडीची सुविधा असेल व आरोग्य दृष्टिकोनातून विविध उपक्रम राबवून इथे स्वच्छतेच्या बाबतीत सगळ्यांना सूचना देऊन हे आमचा जो परिसर आहे ते स्वच्छ करतील हे अपेक्षा असं बाळगत आहेत. आपण प्रतिक्रिया घेऊयात. दादा, आपला जो वार्ड क्रमांक 11 आहे त्यामध्ये जे निवडणूक होणार आहे, उमेदवार निवडून येणार आहे, त्यांच्याकडून आपल्याला ह्या वार्ड क्रमांकमध्ये काय अपेक्षा आहे, काय काय बदल झाले पाहिजे?
कुछ भी नहीं भाई, हमारे मौलाना नगर का विकास नहीं हुआ सही अभी तक. इस बारी में हो जाना, रोड़ा, नालियाँ, लाइटा, हर गली में रोड़ा होना, नालियाँ होना, आंगनवाड़ी, स्कूल होना, हमारे सब होना. कोई भी नेता आंदे हमारे गली को अच्छा करना, नल पानी करना.
तर सर्वांच्या आपण पाहू शकतो सर्व मंडळींनी जे प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्यांच्या सर्व सिमिलरच आहेत असं म्हणायला काय हरकत नाही, कारण सर्वांच्या अडचणी आहेत रस्ता, नाली, स्वच्छता आणि इथल्या जे लहान लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी अंगणवाडी. तर पाहूयात आपण येत्या उमेदवाराकडून अपेक्षित असं इथून घडेल का विकास, ते आपल्याला पाहायचंच आहे. दादा आहे तिकडे, दादांना पण त्यांच्या काय अडचणी आहेत, काय प्रतिक्रिया असतील हे विचारूयात. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव शेख युनुस आहे, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड, मलालनगर राहणार. मलालनगरमध्ये लाईट नाही, गोड पाणीच्या व्यवस्था नाही, रोड नाल्या नाहीत. आता कोणी बी जिंकून येऊ द्या, आम्हाला हे पाहिजे.
आमची विनंती आहे. आता पुनर्सामार आमचं माणूस सांग.
तर दादांच्या प्रतिक्रिया होत्या. फक्त हे जे मौलाली नगर या परिसराचं नाव आहे, मौलाली नगर, प्रभाग क्रमांक 11, त्यांचं म्हणणं आहे की ह्या परिसरामध्ये नाली झाली पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, लाईटची व्यवस्था झाली पाहिजे आणि अंगणवाडीची व्यवस्था झाली पाहिजे. तर सर्वांच्या सारखेच अडचणी आहेत.